Leh-Ladakh असं ठिकाण आहे जे अनेकांचं फिरण्याचं ड्रीम प्लेस आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून इथे जेनझी तरुणांचं आंदोलन सुरू आहे आणि याला बळ देण्याचं काम पर्यावरणवादी Sonam Wangchuk यांनी केलंय, ज्यांच्यावर थ्री इडियट हा मूवी सुद्धा बनलाय. आणि आता हे आंदोलन इतकं पेटलंय की यात भाजपचं कार्यालय, CRPFच्या गाड्या सुद्धा पेटवण्यात आल्या. पण नेमकं काय घडलंय, आंदोलनकर्त्यांच्या मागण्या आहेत तरी काय, या सगळ्याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to कट. निसर्गाचं खरं सौंदर्य जर कुठे पाहायचं असेल तर ते Leh-Ladakh इथे पाहावं असं अनेकदा म्हटलं जातं, कारण अनेक लोकांचं फिरण्याचं ड्रीम प्लेस जर कोणतं असेल तर ते Leh-Ladakh आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून इथे जेनझी तरुणांचं हिंसक आंदोलन पेटलेलं आहे. मोठ्या प्रमाणात तरुणांची रस्त्यावर गर्दी जमली आहे, कुठे आगीचे लोट दिसू लागले, दगडफेक केली जाते, असं सगळं चित्र इथे सध्या दिसून येत आहे. ज्यात आतापर्यंत 4 जणांचा मृत्यू झालाय तर 70हून अधिक जण जखमी झालेत. मात्र याला कारण काय आहे याबद्दल एकदा जाणून घेऊया. आधी हा प्रदेश जम्मू काश्मीर राज्याचा भाग होता, पण 5 ऑगस्ट 2019 रोजी केंद्र सरकारनं राज्यघटनेतलं कलम 370 रद्द करून घेतलं आणि जम्मू काश्मीर राज्याचं द्विविभाजन करून जम्मू काश्मीर आणि Ladakh अशा 2 केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती केली. लडाखला त्यामुळे स्वतंत्र अस्तित्व मिळालं, पण आधी जम्मू काश्मीरचा भाग म्हणून त्यांना मिळालेला विशेष दर्जा मात्र संपला होता. त्यानंतर लडाखचा विकास आणि लडाखची लोकांची स्वतंत्र ओळख टिकवून ठेवली जावी यासाठी सरकारनं तेव्हा काही आश्वासनं दिली होती, मात्र ती पूर्ण न झाल्याने गेल्या वर्षापासून इथं आंदोलन सुरू आहे. आणि आता जे आंदोलन पेटलंय त्याला सुद्धा अशीच काही कारणं आहेत. इथल्या आंदोलकांच्या मागण्या अशा आहेत की Ladakh हा केंद्रशासित प्रदेश आहे, पण इथे कुठलंही विधिमंडळ नाहीये. कलम 370 रद्द होण्यापूर्वी लडाखमधून जम्मू काश्मीरच्या विधानसभेत 4 आणि विधान परिषदेमध्ये 2 प्रतिनिधी निवडून जायचे. सामाजिक, धार्मिक, राजकीय संघटना यांच्यासहित लेह ॲप्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रेटिक अलायन्स या संघटना लडाखच्या 4 मागण्यांसाठी सध्या आंदोलन करतायत, ज्या सध्या लेह आणि कारगिल या लडाखच्या 2 जिल्ह्यांचं प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या मागण्या अशा आहेत की लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा द्यावा, राज्यघटनेचे 6वे परिशिष्ट लागू करावं, म्हणजेच आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरमला राज्याचा दर्जा मिळालाय, जेणेकरून तिथल्या आदिवासींच्या अधिकारांचं संरक्षण व्हावं आणि लडाखसाठी सुद्धा तशीच तरतूद व्हावी अशी मागणी सध्या केली जाते, कारण लडाखमध्ये सुद्धा आदिवासी बहुसंख्य आहेत. याशिवाय लडाखमध्ये आणखी एक संसदीय जागा वाढवावी आणि लडाखमध्ये लोकसेवा आयोगाची स्थापना करावी अशा त्यांच्या काही मागण्या आहेत, ज्यांच्यासाठी हे आंदोलन इथे पेटलेलं आहे. शिवाय हे आंदोलन सरकार विरुद्ध केलं जात असून परिणामी केंद्रातील सत्ताधारी असलेल्या भाजपच्या कार्यालयाला आग लावण्यात आली, CRPFच्या गाड्या पेटवण्यात आल्या. त्यामुळे या आंदोलनाच्या धर्तीवर आता परिसरात सुरक्षेचा चोख बंदोबस्त करण्यात आलाय. शिवाय कारगिल क्षेत्रामध्ये कलम 163 लागू करण्यात आलाय. इंटरनेट सेवा सुद्धा बंद करण्यात आली असून लेहमध्ये तर कर्फ्यू सुद्धा लागू करण्यात आलाय.
कारण एकतर हा भाग चीन आणि पाकिस्तानसोबतच्या सीमावादामुळे संवेदनशील भाग म्हणून ओळखला जातो. सुरू असलेल्या आंदोलनात हजारोंच्या संख्येनं जेनझी जमले होते. या तरुणांना पोलिसांनी पांगवण्यासाठी अश्रुधुरांचे गोळे सोडले आणि लाठीचार्ज सुद्धा केला होता. यानंतर गृह मंत्रालयाकडून या सगळ्या परिस्थितीवर पहिली प्रतिक्रिया समोर आली होती आणि त्यांनी पर्यावरणवादी कार्यकर्ते Sonam Wangchuk यांना यासाठी जबाबदार ठरवलं. आणि Sonam Wangchuk हे तेच आहेत ज्यांच्यावर थ्री इडियट मूवीमध्ये आमिर खाननं जे कॅरेक्टर प्ले केलं होतं ते यांच्याबद्दलच होतं. शिवाय मूवीमध्ये जी शाळा दाखवण्यात आली आहे ती सुद्धा Sonam Wangchuk यांचीच आहे. गृह मंत्रालयानं म्हटलंय की Leh-Ladakh मधील कायदा सुव्यवस्था बिघडवण्याला Sonam Wangchuk आणि उपोषण करणाऱ्या लोकांचं प्रक्षोभक भाषण हे जबाबदार आहे. Sonam Wangchuk यांनी 10 सप्टेंबर 2025 पासून 6वा अनुच्छेद आणि लडाखला राज्याचा दर्जा द्यावा या मागणीसाठी उपोषण सुरू केलं होतं. याशिवाय Sonam Wangchuk यांनी अरब स्प्रिंग आणि नेपाळमधील जेनझी आंदोलनाचा उल्लेख करून इथल्या जनतेला भडकवलं आहे आणि लोकांची दिशाभूल केली आहे. मात्र आता त्यांचा या आंदोलनाशी काय संबंध आहे यावर एकदा नजर टाकूया. तर Sonam Wangchuk यांनी आधीच सांगितलं होतं की हिमालयातल्या काही राज्यांमध्ये विकासाच्या नावाखाली मोठे उद्योगपती पर्यावरणाचं नुकसान करतायत आणि याचा फटका मात्र तिथल्या सामान्य लोकांना बसतोय. आता हेच उद्योगपती लडाखमध्ये येऊन जमीन खरेदीच्या तयारीत आहेत. कलम 370 हटवल्यानंतर त्यांनी इथे जमिनी बघायला सुरुवात केली आहे आणि काही स्थानिक नेते त्यांना उघड पाठिंबा सुद्धा देत आहेत. हे नेते जणू लडाखला विकायला तयार आहेत असं चित्र दिसतंय. शिवाय हे बाहेरच्या लोकांसमोर असं दाखवतात की लडाखमध्ये कुणीच याला विरोध करत नाहीये. पण आज आंदोलकांनी त्यांच्या या खोट्या चित्राला उत्तर दिलंय. वांगचुक यांचं म्हणणं असं आहे की अशा उद्योगपती आणि नेत्यांना रोखण्यासाठी लडाखला संविधानातील 6वं परिशिष्ट लागू करायला हवं आणि त्याचबरोबर लडाखमध्ये लेह आणि कारगिलसाठी स्वतंत्र खासदार असावेत, कारण आतापर्यंत संसदेत संपूर्ण लडाखसाठी फक्त एकच खासदार आहे. शिवाय हे आंदोलन पेटल्यानंतर वांगचुक यांनी पोस्ट देखील केली होती आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की गेल्या 5 वर्षांपासून इथले तरुण हे बेरोजगार आहेत. एकामागून एक कारणं देऊन त्यांना नोकऱ्यांपासून दूर ठेवलं जातं आणि आता लडाखलाही संरक्षण दिलं जात नाहीये. आज इथे कुठलंच लोकशाही व्यासपीठ उपलब्ध नाहीये. याशिवाय वांगचुक यांनी या आंदोलनाला एका अर्थानं जेनझी क्रांती असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्यानंतर सरकारनं असं म्हटलंय की लडाखसाठी काही निर्णय घेतले आहेत, संवाद सुरू आहे. अनुसूचित जमातीच्या आरक्षण 45% 84% वाढवणं, महिलांना स्थानिक परिषदांमध्ये तृतीयांश आरक्षण देणं, 1800 पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करणं हे सगळं सुरू आहे. पण काही नेत्यांनी राजकीय हेतूनं या आंदोलनाला वेगळं वळण दिल्याचं म्हटलं गेलंय. सध्या तरी इथे कलम 163 लावण्यात आलंय. लेह परिसरात कर्फ्यू लावण्यात आलाय. शिवाय इंटरनेट सेवा देखील बंद ठेवण्यात आली आहे. मात्र आता पुढे हे आंदोलन अधिक पेटतं की शासन यावर काही निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यात आधी यूट्यूब चॅनलला आमच्या सबस्क्राईब करायला विसरू नका.